नमस्कार मित्रमंडळी, मी शौर्य फटाके स्वागत करतो आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा ट्रॅव्हल ब्लॉग असणार आहे. थंबनेलमध्ये बघितला असेल, गावाला चाललो आहे. तर सगळी तयारी, बॅग वगैरे,
सिस्टम.
आणि अचानक ठरला, म्हणजे आमचा आधी पण अचानक ठरलेला, कधी काल काल ठरला, परत कॅन्सल झाला, परत ठरला, परत कॅन्सल झाला आणि आता परत ठरलाय. तर लगेच बॅगा वगैरे भरलेत आणि आता वाजलेत बारा. चला
चला खाली.
चला, हा चाकरमाने चाललाय आमचा. खाली रिक्षा आले आणि आता मी पोचतोय. वापी रेल्वे स्टेशनला. तिकीट काढतोय आता. आपल्या ट्रेनची एंट्री झालेली आहे. ट्रेन आले आणि गर्दी आहे. ट्रेन चालत होती, परत आता थांबले. चेन पुलिंग झाले, चेन खेचले कोणीतरी, वरती असते ती.
दादर आलाय आता.
पाठी उतरायला पाहिजे.
चला ह्या ब्रिजवरनं जायचं आहे. हा काय आला,
पाणी आहे.
कुर्ल्याला आलो आता आणि जायचं आहे पनवेलला. काय शपथ, वाशी आले, वाशी आपल्याला जायचं आहे पनवेलला आणि आहे वाशी. वाशी गाडी खाली आहे आता. पनवेल बघूया कशी असेल.
अ डुकरा. आता पनवेलच्या जवळ आलोय आणि पकडायची आहे मत्स्यगंधा एक्सप्रेस, पण टाइम झाला आहे. ती आता पनवेलमध्ये आहे, सुटेल मला वाटतं, बघूया, थांबू द्या. मत्स्यगंधा एक्सप्रेस ती सुटली तर मग बसने. बघूया इथनं दिसते काय. प्लॅटफॉर्म नंबर सात, आता मग पाचला आलोय, पाचला तर नाही दिसत, ट्रेनच नाही दिसत. सुटली बहुतेक, कारण इथनं दिसत तर नाही. पनवेल पनवेल ओ सुटली बाबा, सुटली, दिसत नाही. चला, प्लॅटफॉर्म खाली आहे पूर्ण, गेली असेल, गेली ना. नेटवर्क स्लो आहे. तिरुनेवली दादर येते आता. तर आपल्याला आपण दादरवरून आलो, आता दादरला नाही जायचा, आता जायचं आहे गावाला बसने. ती गेली कोणती, अं, काय ना, मत्स्यगंधा गेली.
चला आला चल लगी करू. हे पकड जरा. तिरुनेवली दादर आले आणि पाऊस पण आलाय. तिरुनेवली दादर सोबत पाऊस पण आलाय. चला
पावसाला हजेरी लावली.
ऊन पण आहे आणि सोबत पाऊस पण आहे. पाऊस येतोय सावकाश सावकाश. पाऊस पण येतोय आणि
पिशवी आहे ना तुमच्याकडे म्हणा? हा, हॅलो, सलाम अलैकुम.
आयुष्यात आला जोरात,
कसं आहे? सलाम अलैकुम.
जोरातच आला आता. तर मंडळी आता महाड बस लागले आणि सोबत पाऊस पण सुरू आहे.
खाली
मंडळी बसमध्ये बसलोय आणि पूर्ण पाऊस आलेला. रेल्वे स्टेशन पासून भिजत आलो, म्हणजे इथं आलो बस स्टँड जवळ आलो तेव्हा पाऊस एकदम जोरात आला. पाऊस नाही अजून पण आहे, जोरातच आहे पाऊस. जाऊ द्या, सगळे भिजलोय.
चना शेंगदाणे घ्या.
चला शपथ, महाड बस आहे महाड.
काळे शेंगदाणे घ्या.
आयला ह्या सीटमधनं पाणी टपकतं. चलो बाबा, किती वाजलेत आता?
बोला काळे शेंग.
साडे नाही साडे साडेपाच वाजले, साडेपाच. मग किती वाजेपर्यंत पोहोचू? साडेसहा, साडेसात, साडेआठ वाजेपर्यंत पोहोचू आपण मानगाव. एक करोड फर्स्ट प्राईज, एक करोड. काच पुसून घेतो बाहेर ना हात काढून, म्हणजे थोडा व्ह्यू मस्त येईल. बॅग पण वगैरे सगळं भिजलंय.
हा बोली काय सामान देऊ, सुट्टे पैसे. चला आपला प्रवास सुरू होणार थोड्या वेळातच. खोलतो आता, खोलतो. पाऊस पण संपलाय, म्हणजे हाय थोडा थोडा आहे. पनवेल अलिबाग, तिकडे ज्या शिवशाही बस लागल्यात ना सगळ्या अलिबागच आहेत. ही पण अलिबागच आहे. आकाश जे मुंबई फोर्टी सिक्स. चला बाबा, गाडी स्टार्ट झाले, गाडी स्टार्ट झालेली आहे.
बालासिंग.
चला प्रवास सुरू होणार आहे. चला पनवेलवरनं निघालोय. Bye bye Panvel. आणि वाजले किती? पावणे सहा. हा पावणे सहा. Departed from Panvel.
तू दादा मारच खाणार आहेस. आता तर पाणी गेलंय. सुवर्धन आली पण ती लेट निघाली असती अजून आहे नाही.
नाच पकडलाय. सहा तास झाला Mumbai Goa. हा मुंबई गोवा महामार्ग.
नाही म्हणजे इथनं आता सरळच जाईल काय? इथनं सरळच जात राहील.
रस्ता असेल तसा.
हा, पण असा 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 तर जाणार नाही ना.
मग आता इकडे ये तू.
सरळ झाला आता तुझा बाप जागेवर आहे तुझ्या. आईला असा कसा हा.
आई, पठाराच्या खाली, गटाराच्या वरती मंदिर.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे गीत गारे धुंद भारे. हो नवे पंख पसरा उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच उंच लहरा, भिर भिर जारे गीत गारे गीत गारे धुंद वारे. हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे गीत गारे धुंद वारे. जू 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 जू. गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी कळी अशी चिंब चिंब नाहते. गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी कळी अशी चिंब चिंब नाहते. सुगंधी फुलांना नशा आज आली, सडा शिंपिला हा जणू प्रीतीने. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे गीत गारे धुंद वारे.
नव्या संगीतातले तराणे नवे असे, कुणी सोबती मला मिळाया हवे असे. नव्या संगीतातले तराणे नवे असे, कुणी सोबती मला मिळाया हवे असे. जन्म हे जगावे, विश्व हे बघावे, एकरूप व्हावे संग साथीने. ओ हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे. हो हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, विर विर जा रे, गीत गारे, गीत गारे धुंद वारे.
ही मुंबई महाड बस आहे आणि ही मुंबई महाड बस आहे आणि आपली पनवेल महाड बस आहे. मुंबई महाड गेली पुढे.
हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे. जू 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 जू. जू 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 जू.
रामवाडीला आलोय, रामवाडी. मंडळी आलोय रामवाडीला. ही बाजूला आहे ना, ही पण पनवेल महाडच आहे, पण ही नंतर आली, आपली आधी आली आणि निघाली. निघालो आपण, निघालो.
पाठच्या सीटा खाली आहेत. आता गावाला जायला, मुंबईला जायला गर्दी आहे, गावाला जायला जास्त गर्दी नाही. रामवाडीवरून निघालोय आणि ये देखो क्या चल रहा है. चला रामवाडीला पण बाय बाय.
अंबाडी भेटू.
मंडळी उतरलो आता स्टॉपवर आणि हे गावाकडचे रस्ते.
पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड पान पान शांत आहे. सावल्या मुक्याने हलती भवताली विणती माया, डोहाच्या खोल तळाशी अतृप्त पसरली छाया. निशब्द तरंग उठती अंधार चांदणे हाले, आकार गूढ धुक्याला.
नाही, देवलाचीच लाईट बंद आहे. आणि ते तो नाही.